हॅलो, हाय, नमस्कार. मी तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मी भाग्यश्री. तर आज म्हणजे खूप दिवसापासून डोक्यात असा नुसता विचार चालू आहे, विचार चालू आहे, नुसता विचार, नुसता विचार, नुसता विचार की सांगताच सोय नाही की कसला विचार. तर चला, मी आज आता फायनली विचारच करून टाकलेला आहे. तर तो काय विचार आहे तर तुम्ही तो नक्की व्हिडिओमध्ये पूर्ण बघा आणि मी कशाबद्दल विचार करत होते हे पण नक्की बघा. तर आता मला नाही ते ला लाडक्या भावाचे पैसे आलेले होते. तर म्हटलं आता चला, भावाने पैसे पाठवले तर त्याच्यातनं काहीतरी करू, कारण की करायला काही गेली तर माझ्या डोक्यात नुसते विचारतोय हे करू का ते करू का ते करू ते करू, कारण की जेवढे पैसे त्याच्यापेक्षा जास्त कामं आहे मागे. करू की नको करू, करू की नको करू हे समजत नाही आहे. चला तर आज मी आता फायनल कोणताही घेतला आहे डिसिजन तुम्ही नक्की बघा आणि कंटिन्यू व्हिडिओमध्ये बनवून राहा. तर चला, मी कोणत्या कामाला जात आहे बाहेर तुम्हाला दाखवते आणि कसा वाटला आजचा ब्लॉग हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा आणि न स्किप करता बघा. ओके, आता मिस्टर मी चा चालली आहे.
शेतात जायचंय,
अरे अरे चप
रानात जायचं, रानात रानात.
रानात रानात.
आम्हाला घे ना, मम्मीला मला घे ना तू.
हां
पहिला नाही असती सुट्टी असती आणि त्याला सीबीएसई ला असते आमच्या आमच्या तुला काय घ्यायचंय? हॅलो.
हॅलो. आ
पुढं पाय, पुढं पाय, ब्रेक नाही गेला जाशील खड्ड्यात.
पुढं पाय, हे असं बाजूला भेटलं पाहिजे पोरं.
मग तेच सांगू तुला की वारकरी शाळा आहे.
टाकायचं का मग त्याला? मागं सर बाजूला वाली पोर. आता मी चालली होती पुढं मस्त मस्त, तर ते दोघं बघा कसे मागं राहून गेले.
ही हाय, हुशार झाली का तू?
आणि डार्क वेल्वेट म्हणजे पातळचं कसं सत्तरले भेटतंय आणि डार्क दीडशे रुपयाला भेटतंय, असा फरक आहे.
हो हो. हा, मग हे फरक आहे, पण बायाला कळत नाही ना.
पण बायका म्हणा आम्ही ना दारावर शंभरलेच घेतलं, सत्तरलेच घेतलं असं म्हणतात.
हा, नाही नाही, हाय फरक आहे, ते असं हातात घेतल्यावरच कळतं ना. कपडा हलका जाड लागतो ना ते.
असा विषय झाला.
दोनशेला साडी तीच येती, पाचशेला ती आहे आणि हजारलाही ती आहे. एकाच क्वालिटी दिसायला दिसती.
हा, दिसायला दिसते,
हा, ते कपड्यामध्ये बदल असतो ना तिचा.
बदल असतो.
हा,
कोण सांगा आपण कस्टमरला बदल आहे त्याच्यामध्ये.
जे घालते ना बरोबर त्याला कळतं ते.
हा,
ते कधीतरी घेतं का त्या माणसाला कळत नाही ते.
त्याला नाही कळत असं.
मला नक्की सांगा उद्या आणसान ना.
उद्या हो हो, मी येतानाच तिकडून येते आणि तुम्हाला आवाज देते, बस तिथंच थांबते, सकाळीच देते तुम्हाला.
खरं. आता कारण का संक्रांत पण आली आहे, तुम्ही त्या गडबडीत नाही, मी म्हणते की हे विसरून जासाल अजून.
हो, ऐका ना, मी खोटं नाही बोलत तुम्हाला.
हां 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 हां
काय होतंय, मला आठवण आली ना तर मी नेत असते. हो का, आता हे काल परवा शिवलेले ब्लाऊज होते ना, तर ते घरी काही बरं नाही म्हणून हात शिलाई केली मी आणि मग सोबत नेले, म्हणलं ताईले पण देते त्यांचे, आणि हे हात शिलाई केले ते तसेच दोन्ही पिशव्या घरी नेल्या, असा विषय झाला.
हां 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 हं, हं, हं.
आणि ते सकाळी मला सोडवायला आलते, त्याच्यामुळे इकून आली मी, लक्षच नाही.
काल पण बघितलं मी, काल सकाळी अ, काल नाही का मी येत होते, तुम्ही माझ्या पुढं आल्या, मागूनच होत्या तुम्ही.
हा, दवाखान्यात.
नाही नाही, दोघं जण तुम्ही बसून आले तेव्हा सकाळी शाळेत नऊ वाजता मी आले होते इकडं.
हा ना, हा तर मग त्या पाटीलले फोन केलता आम्ही ना, पण तो म्हणला एक तास लागेल, मग त्याच्यामुळे बघत आलो दुकानात, बघत थांबलो आणि मग गेलो.
हं, हां, असं. हां, मी मग नंतर मग दुपारी आले, मला एवढ्या सकाळी कशाला जाऊ म्हणून मी सकाळी आले नाही, आले इथून पण मा
गेलतो आम्ही पुढे. हा, अं, मी तशी नेलेली आहे.
हो का?
हा हा, ही आता केली त्याच्यात माझी झालेली.
पाहिलं.
हॅलो, हा नाही का हो? का? बरं बरं बरं, पॅकिंग करून द्या. पॅकिंग.
ती घेऊन गे गेली का ती बाई?
हं?
ती साडी घेऊन गेली का ती?
काय माहिती आता तुम्ही कोणती म्हणत होते.
हम्म. मोरपंखी कलरची ती म्हणे तिला सांगले सातशे रुपयाची होती बघा, सातशेची.
हा हा हा, गेली वाटते ती ऑर्गेन्झा ना, गेली तिच्यातली एक.
हा, ऑर्गेन्झाची.
हा, ती पण गेली, जांभळी पण गेली, दोन होत्या.
मला जाणू नको, तीच पाहिजे होती मोरपंखी.
तुम्हाला म्हणलं होतं लागत असली तर सांगा आता,
मग मी सांगितलंच होतं ना तेव्हाच, म्हटलं मी येते. ते पंधराशे रुपये आले म्हणून आले देत, मी काच आले असते.
पण ती मग दुसऱ्या बघा ना.
दुसरं पण आहे ना.
ही काळ्यामधून कशी आहे?
हम्म?
काळी कशी आहे काळी ही?
ती जुनी आहे हो.
हो का,
उंदराची.
अशातली होती पासून.
कंपनीचं नाव कुठ काय नाव आहे? ऑर्गेन्झा काय?
ऑर्गेन्झा साडी.
ऑर्गेन्झा ना, हां, तर साडे.
हा.
तर चला आता आम्ही आलेलो आहो घरी. काय झालं तिकडं मी तुम्हाला नक्कीच सांगते. असो म्हणतात ना, जे होतं चांगल्यासाठीच होतं. म्हणतात ना, जे काही घडतं चांगल्यासाठीच घडतं. काही गोष्टी होतात त्या चांगल्यासाठी होतात आणि काही गोष्टी घडतात त्या पण चांगल्यासाठीच घडतात. तर चला असो, तर मी आता तिथे फायनली गेलेली होती आणि तिथं जे काम मी चॉईस केलं तर ते काही झालं नाही. असं आहे आपल्याकडं दुसरे पण ऑप्शन, तर नक्कीच आपण तिच्यातून सोल्युशन काढू. ते काम म्हणजे ते काम हे आहे, मी साडी बघायला गेली होती. देवा म्हणजे नशिबातच नव्हती ती साडी आणि नशिबाचा विषय नाही आहे. त्या दिवशी जर मी फायनल केली असती तर ती झाली असती माझी, पण ती साडी आता गेलेली आहे आणि ती नेमकी मोरपंखी कलरचीच होती, पूर्ण टोटल आवडली होती मला ती, ऑर्गेन्झामधून होती. जाऊ द्या, मी नि निळ्या नाही तर रेड साडीवर, निळी नाही तर आम्ही जे आज साडी कलेक्शन केलं ना त्या त्या दिवशी, तर त्या साड्यांमधूनच एक साडी मी यूज करेल आणि मग तिच्यावरच बनवेल पूजा. चला तर भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी, असंच राहा, मस्त राहा आणि असेच माझ्या व्हिडिओना सपोर्ट करा.